नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत करीत आहोत. आनंदाचा एक दिवसच म्हणायला लागेल आज. कालच होता, पण तो कालचा आनंद काय रात्रीमुळे काय साजरा करता आला नाही. त्या बकासुरने आज खरंच आज दिवसच माझा चांगला आहे सोमवारमुळे. काय बोलायचं त्या बकासुरला, एक देवच म्हणायला लागेल तो. वाटत पण नव्हतं, सगळेजण बोलले आता बैल दमलाय, त्याला 1-2 दिवसानं पळवतायत, नाही तो पळणार. आणि टॉपची गाडी होती, हरण्या होता, रायफल होती शेजारी, बाब्या होता, तो लखन होता, आणि तो 55 लाखाची चिक्या, झरेकरांचा पाकऱ्या, टॉपची होती, टॉपची टॉपची होती सगळे. कुणालाच गणित कळलं नाही की बकासुर मारेल म्हणून, कारण तो आदत बच्चा घेऊन पळत होता. भलं तो घोटचा सर्जा, आता तो आदतच आहे, म्हणजे आता दुसरा झालाय तो, त्याला घेऊन एक नंबर करणं. आणि टॉपची गाडी होती, सगळ्यात टॉपची गाडी या बैलगाडा क्षेत्रामध्ये. जर आत्ता कोण बकासुर मथुर तर आहे टॉपला, पण आत्ता जर एक नंबरची जर गाडी टॉपची, बाब्या सर्जा पण आहे, पण बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि छत्रपती संभाजीनगरचा लखन या गाडीला हरवणं सोपं नव्हतं. काय माहीत देवांचा देव तो बकासुर कधी काय करेल काय सांगू शकत नाही. न समजणारं गणित आहे ते बकासुरचं. अनबिलिव्हेबल ते म्हणतात इंग्लिशमध्ये, अनबिलिव्हेबल. तसंच झालं, पब्लिकनं पळाला तो. ग्रेट बकासुर, ग्रेट. वाटत नव्हतं आज इतका आनंद झालाय, सांगू शकत नाही. डोळ्यातून पाणी आलं राव. माहित नव्हतं एवढं बकासुर करेल. हे आनंदाचे आशीर्वाद आहेत, बाकी काय नाही. हे काळीज फक्त त्या बकासूरसाठीच आहे. बकासुर आहेच, काळीज माझा आहेच बकासुर. निंबाळकरांचा सर्जा पण आहे, मथुर आहे, मोठा सोन्या आपला, सुंदर पण आपला, भारत पण आपला, कॉकटेल पण आपला, पिस्टन पण आपला, सगळीच बैल आपलं, सातारा एक्सप्रेस बालमा पण आपला. पण ही काळी जास्त करून त्या बकासूरला, कारण त्या बकासूरमुळे ज्या क्षेत्रात आलोय आपण, आपल्याला माहीतच नव्हते. म्हणजे एकदा आपण पुसेगावमध्येच एकदा ही शर्यत बघितली, बकासूर मोठा सोन्यावर एकदा बघितलेलं ही शर्यत. कोण बकासूर म्हटलं नक्की बाबा, असा कसा बैल आहे हा, एवढा लहान उंचीचा बैल काय टिकणार आहे म्हटलं या मोठ्या मैदानात. पण ते म्हणतात ना, काय सांगू शकत नाही, नाही सांगू शकत, अंदाजच नाही कोणी लावला काल बाबा की बकासूर एवढं स्पीड, एक देवाचा अवतार तो, देवांचा देव बकासुर, एक देवाचं दैवी शक्तीच आहे त्या बैलामध्ये. पब्लिकनं पळाला परत न तो गट तर तुम्ही बघितलाय किती फरकानं काढलाय. अख्खा बीड जिल्हा आता तुझी चर्चा आहे फक्त बैलगाड्या शौकीनांच्या तोंडावर. बकासूरने मारलं आणि बकासूरने मारलं मैदान, हो मारलंच तर. आता काल तिकडं भाळवणी मैदान झालेलं थारचं, तिकडे पण उत्कृष्ट मैदान होतं थारमध्ये, पण नाही कोण तिथं एवढं कोण प्रेक्षक होते तिथे, सगळ्यांचा जीव त्या बकासूरच. अहो काय टॉपचा बैल, सगळे टॉपचे होते ना तिथे काल. हे मैदान कसं समजलंच नाही आपल्याला. ते सांगलीचं भाळवणीचं मैदान आहे ना, ते कायच कसं आहे नक्की मैदान तेच काय कळलं नाही. जाऊ द्या, असो प्रत्येक बैलगाड्या क्षेत्रात वेगवेगळ्या शर्यती असतात, बिनजोड कळतं आपल्याला. पण सातारा खुश आहे काल. साताऱ्यामध्ये एवढा जल्लोष चाललाय. आमच्या गावात मी सकाळी एक मला बातमी सांगितले, फटाके फोडले बारक्या पोराने, तो बकासुर जिंकला. <laughs> एवढी क्रेज आहे त्या बकासूरची. काय त्या बकासूरनं केलंय असं जादू माहीतच नाही. आपण लवकरच आता मैदानात भेटणार आहोत. बकासूरची मुलाखत नक्कीच घेऊ, बकासूरच्या मालकाची मोहिल शेठ धुमाळ यांची. सगळ्यांची इच्छा आहे आपल्या की मैदानात तुम्ही घरी बसून करताय, मैदानात बसून म्हणजे मैदानात जाऊन करा कॉमेंट्री, म्हणजे इंटरव्ह्यू वगैरे घ्या, नक्कीच घेऊ. खूप खुश आहे, असंच खुश ठेवू बाबा माझ्या बकासूर. निंबाळकर सरांचा सर्जा आपला, मथुर आपला, मोठा सोन्या पण आपला, भारत आपला. ही बैल कायम गुलालात राहू. परत न आपला रोमन एक, तो पण बिचारा एक रायफल आपली. असं कुठल्या बैलाची नावं घेतली तर सॉरी, माफी मागतो मी, पण आपली सगळी बैल आपली जायते. मी कोणाच्या मनाला ठेच नाही पोचवू शकत. पण काल खरंच या बकासूरनं वेड लावले, पूर्ण वेड लावले. बास तो नुसता मैदानात आला, आता हारला तरी चालेल मला, फक्त एवढंच खंत वाटतंय बकासूरकडून फक्त एकच अपेक्षा राहिली माझी, ते महान भारत केसरीचा फक्त किताब राहिलाय, फक्त तेवढाच किताब राहिलाय. भारत केसरी मथुर झाला, तिथे बकासूर आपल्या शेमीला हारलेला, महान भारत केसरीला तो फायनलला हारलेला. तेवढंच दोनच मैदान राहिलेत, बकासूर फक्त तेवढंच द्या बस. उचकी लागली जरा. असं व्हिडिओ जर चांगला वाटला तर खरंच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.